महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. माहूर श्री रेणुकादेवी संस्थानला दानपेटीतून 40 लक्ष रुपयांचे दान, 187 ग्रॅम सोन्यासह 4 किलो चांदीचाही समावेश. नवरात्र व दीपावलीच्या सुट्टीत महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ असलेल्या श्री रेणुका मातेच्या दर्शनाला आलेल्या भाविकांनी 40,74,609 रुपये रोख रक्कम आणि 187 ग्रॅम सोने व 4 किलो चांदीच्या वस्तू दानपेटीत दान केल्या. शिवाय मंदिर परिसरात असलेल्या 7 दानपेटीतून 25,37,440 रुपयांचे दान मिळाले, अशी माहिती व्यवस्थापक योगेश साबळे यांनी दिली. श्री रेणुकादेवी संस्थानच्या मुख्य मंदिरात 4 तर मंदिर परिसरात 7 दानपेट्या आहेत. दिनांक 5 संस्थानचे सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, कोषाध्यक्ष तथा तहसीलदार अभिजित जगताप, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय काणव, अरविंद देव, दुर्गादास भोपी, व्यवस्थापक योगेश साबळे यांच्या उपस्थितीत श्री रेणुकादेवी मंदिरातील एकूण 4 दानपेटी उघडण्यात आल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.